एक गोष्ट अशी आहे की किरण सामंत तरुण आहेत, त्यांना जर सीट मिळाली तर खूप जोमाने ते काम करू शकतील, परंतु सीट मिळेल की नाही हे आज मी सांगू शकणार नाही. त्यांना खूप मोठं भवितव्य आहे आणि हे लक्षात घेता त्यांनी पहिलीच निवडणूक आहे त्यांच्या या एकंदर राजकीय जीवनातली, त्याच्यामुळे चांगलं असं त्यांना तिकीट मिळावं अशी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि तिकीट मिळालं नाही तरी ते निष्ठावानपणे प्रचार करतील आणि पुढच्या काळामध्ये येणाऱ्या आमदारकीच्या सीटमध्ये रत्नागिरी जिल्ह्यामधले अनेक मतदारसंघ आहेत जे आमच्या वाट्याला येतील, त्याच्यामधून ते सहजासहजी निवडून येऊ शकतील आणि त्यांना खासदार म्हणून तिकीट मिळालं तरी ते मोठ्या मताने निवडून येऊ शकतील. त्यामुळे एक तरुण आणि उगवतं नेतृत्व म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो आणि त्याप्रमाणे एक शिवसेनेचं पुढच्या काळात हे नेतृत्व निश्चितपणे उदयाला येईल याची मला खात्री आहे. ज्यावेळेला दोन्ही पक्षांची समसमान ताकद असते त्यावेळेला दोन्ही पक्ष आपल्याला तिकीट मिळावं याच्यासाठी प्रयत्न करत असतात आणि या ठिकाणचे जे उमेदवार होते ते शिवसेनेबरोबर आले नाही, ते उबाठामध्ये गेले, त्याच्यामुळे ही शिवसेनेची सीट आहे म्हणून शिवसेनेने मागितलेली होती आणि ही पूर्वी या ठिकाणी आदरणीय राणेसाहेब हे मुख्यमंत्री होते, केंद्रीय मंत्री आहेत, त्यांनी सुद्धा सीट मागितलेली आहे, त्याच्यामुळे भाजपने सुद्धा या सीटवर दावा केलेला आहे. जो काही निर्णय वरिष्ठ घेतील आम्ही मान्य करू आणि आम्ही निश्चितपणे त्यांना निवडून आणू.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.